प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 16 डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता सावनीचं चालू असतं की कधी एकदा मुक्ताच्या रूममध्ये मला जायला मिळतंय आणि मुक्ताच्या रूममध्ये गेल्यावरती कधी एकदा या सगळ्यामध्ये पटकन ते चिप काढता येईल हा विचार ती करत असते आणि तोपर्यंत ती मुक्ताच्या बाजूला जाण्याचा किंवा बाहेर जाण्याचा विचार करत असते. तोपर्यंत मुक्ता आता किचनमध्ये येते. किचनमध्ये मुक्ता आल्यावरती ती सावनीच्या हालचालींवरती लक्ष ठेवत असते. तोपर्यंत सागरचा मुक्ताला कॉल येतो. सागर मुक्ताला म्हणतो, येताय ना तुम्ही? मी मूवीची तिकीटं काढून तयार झालेलो आहे. यावरती मुक्ता म्हणते, हे काय आता इतका मोठा प्लॅन करायला तुम्हाला कुणी सांगितला होता? हा प्लॅन का बरं तुम्ही केलात? हा प्लॅन करण्याची काहीही गरज नव्हती. सागर म्हणतो, असं काय करताय? आपण दोघांनी मिळूनच तर प्लॅन केला ना. मूवीची तिकीटं काढलेत, पटकन या बरं. मुक्ता म्हणते, नाही नाही, तुमचा हा प्लॅन काही मला पटला नाही. अहो या सगळ्यामध्ये आता इथे घरामध्ये इतकी कामं आहेत, इतकी गडबड आहे आणि तुम्ही मला मूवीसाठी बोलवताय, मला हे काही पटत नाही आहे. म्हणजे कसं आहे बघा ना, तुम्ही मूवीसाठी बोलवलं, इकडे 100 कामं आहेत माझी, ती कामं खोळंबतात आणि आता ती कामं मला करता येत नाही आहे. तुम्ही एक काम करा बरं, कॉफी बिफीचं प्लॅनिंग करायचं ना, पटकन एखाद्या कॅफेमध्ये गेलो असतो, कॉफी पेली, एवढी 3 तासाची मूवी आता तिकडे कोण पाहायला जाणार? यावरती सागर चिडतो आणि काय चाललंय काय तुमचं? अहो मी इतकं छानपैकी रोमॅन्टिक मूवीचं प्लॅन केलंय, आता जर का कॉफीचं प्लॅन केलं असतं तर म्हटलं असतात काय साधी कॉफी प्यायला मला लावती आहे असं म्हणून मलाच हे केलं असतं. मग आता आता मूवीचं प्लॅन केलंय तर ते या तुम्ही. यावरती मुक्ता म्हणते, सागर ऐका ना, म्हणजे तुम्ही जरी मूवीचं प्लॅनिंग केलं असलं तरी मला नाही वाटत की मला मूवीला येता येईल. सागर म्हणतो, असं काय करताय? यावरती मुक्ता सांगायला लागते, हो सागर, मी खरं तेच बोलते, मला मूवीला येता येणार नाही आहे कारण इकडे खूप कामं आहेत. तुम्ही एक काम करा ना, तुम्ही मूवीची तिकीटं वेस्ट नको जायला, तुम्ही ही मूवीची तिकीटं लक्की आणि मिहीरला द्या. ते दोघंजणं तसेही बॅचलरच आहेत की नाही? ते दोघंजणं बॅचलर आहेत आणि याच्यामध्ये दोघांनासुद्धा आता एकमेकांच्या सोबत कम्फर्टेबल कंपनी मिळेल, त्यामुळे ते दोघांना काही कामही नाही आहे. तुम्ही त्यांना बरोबर ते तिकीटं देऊन टाका, तिकीटं देऊन टाकलीत की ते दोघंजणं जातील असं म्हणत इकडे आता मुक्ता सागरला डिसअपॉइंट करते आणि मनाशीच विचार करते, सॉरी सागर, म्हणजे खरंच मला माफ करा, मी तुमच्या या सगळ्यामध्ये तुम्हाला खूपच अंडर एस्टिमेट करते किंवा तुम्हाला गृहीत धरते आहे. हे गृहीत धरणं चुकीचं आहे, पण सध्या तरी माझ्याकडे कोणताही पर्याय नाही आहे. आणि ती म्हणते, सॉरी सागर, खरंच म्हणजे खूप तुम्ही म्हणताय ना, पण खरंच मला येता येणार नाही. मी तुम्हाला सांगितलं तेच करा, ही तिकीटं त्या दोघांना देऊन टाका, त्या दोघांनाही ही तिकीटं दिलीत ना ते दोघंजणं छानपैकी एन्जॉय करतील. असं म्हटल्यावरती सागरच्या डोक्यातच तिडीक जाते. तो रागारागात चिडून आता फोन एकदम कट करून टाकतो. इकडे मुक्ता स्वतःला विचार करते की काहीही झालं तरी आज तरी मला ह्यांच्यासोबत जाताच येणार नाही, कारण आज इतका वेळ बाहेर थांबणं माझ्यासाठी अशक्यप्राय गोष्ट आहे.
काहीही झालं तरीसुद्धा मी इथून इथून आता बाहेर जाऊ शकत नाही, कारण या सावनीचा डाव मला फ्लॉप करायचा आहे. असं म्हणत इकडे आता मुक्ताने या सगळ्यामध्ये सावनीच्या सोबत न जाण्याचं ठरवलेलं असतं. म्हणजे सावनीच्या समोर राहायचं आणि सागरच्या सोबत न जायचं हा तिचा पूर्णपणे प्लॅनिंग असतो. इकडे तोपर्यंत सावनी विचार करायला लागते, काय करू काय करू. मुक्ता बाहेर गेलेली तिला दिसते. मुक्ताने अचूक ॲक्टिंग केलेली असते बाहेर जाण्याची. मग मुक्ता गेल्यावरती सावनी विचार करते, आत्ताच्या आत्ता हीच वेळ आहे. पटकन मुक्ताच्या रूममध्ये जाते. रूममध्ये जाऊन आता मी पटकन तिच्या तो पेनड्राईव्ह काढते आणि ही संधी आहे, ही संधी आत्ता नाही तर कधीच नाही असा विचार करत आता सावनी ताबडतोब त्या संधीचं सोनं करण्यासाठी पटकन रूममध्ये येते. रूममध्ये येते, मुक्ताच्या आता कबडचं दरवाजा उघडते. दरवाजा उघडून झाल्यावरती पटकन ती आता तो वास काढते. वास काढल्यावरती ती आता त्याच्यामध्ये हात घालते. हात घातल्यावरती इथे सावनी फसते, कारण सावनीचा हा हात तिथेच अडकलेला असतो. सावनीचा हात अडकतो, सावनीला हात बाहेर काढता येत नाही. काय होतंय आपल्यासोबत तिला काही कळतच नसतं. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते. मुक्ता पाहते आणि माझा विश्वास पण खरा ठरला, माझा एक प्रकारचा जे काही माझं गेसिंग होतं ते पण खरं ठरलं. या हिनेच अभिषेकला मदत केलेली आहे. मुक्ताला पुरावा सापडलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी मात्र आतमध्ये हात घालून कधी एकदा तो चिप काढते असं तिला झालेलं असतं, पण हात पूर्णपणे अडकल्यामुळे सावनी आता घाबरलेली असते. काय करू, कसं करू, मी या सगळ्यामध्ये आता हात कसा बाहेर काढू असा विचार करत आता ती हात बाहेर काढण्याचा प्रयत्नच करत असते. त्याच वेळेला तिकडे मुक्ता येते. टाळ्या वाजवत मुक्ता तिकडे येते आणि वा वा वा, सगळ्याच गोष्टी छान चाललेल्या आहेत. माझा अंदाज अगदी योग्य ठरला होता. दरवेळेला जेव्हा काही घरामध्ये चुकीचं घडत होतं त्या त्या वेळेला चुकीच्या गोष्टी घडत असताना या सगळ्यामध्ये मी विचार करत होते की कोण आहे कॉमन, कोण आहे या सगळ्यामध्ये की जी व्यक्ती या घरावरती संकट आणण्याचा प्रयत्न करते, कोण आहे जी व्यक्ती या घरामधील लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करत होते. पण तुम्ही त्या होतात हे गोष्ट मला खरंच माहिती नव्हती. त्या गोष्टी तुम्ही करत होतात हे मला माहिती नव्हतं, पण आज मला समजलंय. मी उगाचच घरच्यांना प्रश्नचिन्ह विचारत होती. प्रश्नचिन्ह विचारत असताना मी घरच्यांना या सगळ्यामध्ये मध्ये धरत होते, पण आता नाही. तुमच्याबद्दलची सगळी खात्री मला झालेली आहे. का इतक्या नीच वागलात, का त्या अभिषेकला मदत करण्याचा तुम्ही प्रयत्न केलात? आज तुम्हाला मी सोडणार नाहीये. यावरती सावनी म्हणते, मुक्ता मुक्ता मी काहीच केलेलं नाहीये. मुक्ता म्हणते, अजिबात तुम्ही कोणत्याही प्रकारचं आता काही वाच्यता करू नका. मला सगळी परिस्थिती समजलेली आहे. माझ्या रूममध्ये ते रेकॉर्डर ठेवलेलं आहे, ही गोष्ट तुम्हाला समजली ना? प्रत्येक वेळेला पुरावा नष्ट करण्याचा तुम्हीच प्रयत्न केलात ना? दरवेळेला एक एक करत तुम्ही पुरावे नष्ट केलेत ना?
तोपर्यंत तिकडे सागर येतो. सागर आल्यावरती सागर म्हणायला लागतो, काय झालं मुक्ता, तुम्ही इतक्या का चिडलेल्या आहात? यावरती मुक्ता म्हणते, बघा ही सावनी, या सावनीचं तोंड बघा, हिने काय केलंय बघा. आपल्या घरामध्ये अभिषेकला मदत करणारी हीच व्यक्ती आहे. मी दरवेळेला कानी कपाळी ओरडून सगळ्यांना सांगत होते की सावनी सावनी म्हणजे अभिषेक दोषी आहे, पण माझ्याकडे कोणताही पुरावा नव्हता, माझ्याकडे पुरावा नव्हता आणि त्यासाठी आज मी हा पुरावा मिळवलेला आहे. सागर म्हणतो, अजूनही तुमच्या डोक्यातलं हे खूळ गेलेलं नाहीये का? तुम्ही अजूनही या सगळ्यामधून बाहेरच आला नाहीत का? यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणते, हे बघा, तुम्ही अजूनही अजूनही या सगळ्यामध्ये हेच घेऊन बसू नका की अभिषेक पण निर्दोष आहे आणि ही पण हे आहे. मी तुम्हाला आज सगळ्यांना सगळं पटवून देईल. म्हणजे मी खरं तर मिहीर आणि लकी आम्ही तिघांनी मिळून आता हे सगळा प्लॅन केला होता. मी ज्या वेळेला अभिषेकच्या इकडे गेले होते ना, त्यावेळेला अभिषेकच्या इथे गेले तेव्हा मी तो जे काही चुकीचं बोलला, तो जे काही बोलला त्या सगळ्याचं रेकॉर्डिंग करून ठेवलं होतं. त्या सगळ्याचं रेकॉर्डिंग केलं आणि त्यामुळे हे रेकॉर्डिंग माझ्या ह्या चिपमध्ये आहे आणि ही चिप आम्ही दोघांनी तिघांनी म्हणजे मी, लकी आणि आता मिहीर, आम्ही तिघांनी मिळून ही चिप या वासमध्ये ठेवली होती. ही चिप वासमध्ये ठेवून हा वास मी माझ्या कबर्डमध्ये ठेवला होता आणि हे गोष्ट सावनी ऐकत होती. सावनी आमचं बोलणं सगळं चोरून चोरून ऐकत होती आणि त्यानंतर त्यानंतर सावनीने हा डाव केला. प्रत्येक वेळेला अभिषेकची मदत करणारी दुसरी तिसरी कुणीही नसून ही फक्त सायली, ही आता फक्त सावनीच होती. सावनीने या सगळ्यामध्ये आपली तर फसवणूक केलेलीच आहे आणि आपल्या कोमलला इतक्या मोठ्या ह्या संकटामध्ये लोटलेला आहे आणि त्यामुळे या सावनीला माफी नाही. हिने ज्या वेळेला ऐकलं की ही चिप मी ठेवलेली आहे त्यावेळेला हिने हिने काय केलं तर हिने आपल्या रूममध्ये येऊन, माझ्या रूममध्ये येऊन आता ती चिप काढायचा प्रयत्न करते आणि त्याचा पुरावा तुम्हाला हवा असेल तर हा फ्लॉवर पॉटमध्ये अडकलेला तिचा हात, फ्लॉवर पॉटमध्ये अडकलेला हा हात जर का तुम्ही पाहिलात तर तुमच्या गोष्टी लक्षात येतील की ही सावनी ही चिप चोरण्यासाठी इकडे आली होती. आता मला सांगा, हिच्याकडे दुसरा कोणता पुरावा आहे का ही चिप हे करण्याचा किंवा हिने ही चिप चोरली नाही हे दाखवण्याचा? ही चिप चोरती आहे असं म्हणत इकडे सगळ्यांच्या समोर सावनीचं सत्य आलेलं असतं. मुक्ता सांगते, अजूनही हिचा हात या फ्लॉवर पॉटमध्ये अडकलाय, हे चोरण्यासाठी आलेली हे सिद्ध झाले. अजून तुम्हाला कोणता पुरावा पाहिजे असं म्हटल्यावरती सगळेच जण चिडतात. इकडे स्वाती चिडते आणि सावनी, तुझ्यावरती विश्वास ठेवून आम्ही जगातली खूप मोठी चूक केली असं म्हटल्यावरती आता इकडे कोमल रडायला लागते. मुक्तावहिनी, मी चुकले, मी चुकले, या सगळ्यामध्ये मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता, तुझ्यावरती विश्वास ठेवून मी तुला समजून घ्यायला हवं होतं, पण मी तुझ्यावरती विश्वास काही ठेवला नाही, खरंच मला माफ कर असं म्हणत इकडे आता कोमलने मुक्ताची माफी मागितलेली असते.
कोमल मुक्ताची माफी मागते आणि आता इकडे इंद्रा सांगते, बास, या घरात या सावनीला थारा नाही, काहीही झालं तरी या सावनीला मी या घरात ठेवणार नाही. सागर सुद्धा चिडतो आणि सावनी, इतकं सगळं होऊन सुद्धा तुला आम्ही माफ केलं होतं, पण तू काय केलंस? तू या सगळ्यामध्ये आमच्या घराची फसवणूक केलीस, कोमलचं आयुष्य पणाला लावली गेलंस. यावरती इंद्रा म्हणते, अजिबात नाही, आता मी कोणाचं काहीही ऐकणार नाही, कोणाचं काहीही न ऐकता पहिले हिला घराबाहेर जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत मिनी काही गप्प बसणार नाही, असं म्हणत चिडलेली आता इकडे इंद्रा तिचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर न्यायला लागते. सावनीला बाहेर आता रस्ता दाखवला जातो, घराच्या बाहेर हकलपट्टी करते, हातामध्ये अडकलेला वास आणि सावनी तिकडेच घराच्या बाहेर उभे असतात. सावनी मागे वळून बघते, कोणीही आपल्याला या सगळ्यामध्ये मदत करायला काही येत नाहीये. मग मात्र सावनी आता आपला हात तसाच धरून उभी राहते आणि ॲक्च्युली हे सगळं जे रामायण चालू असतं ते एक सावनीचं स्वप्न असतं. सावनीचा हात अडकल्यामुळे सावनी बिथरलेली असते आणि ते स्वप्न पाहत असते. सावनीच्या या स्वप्नामध्ये आता मात्र सगळेच जण इन्व्हॉल्व असतात आणि सावनीला भीती वाटत असते, काय करू आता, हात जर का निघाला नाही, हात निघाला नाही तर या सगळ्यामध्ये आता मुक्ता येईल आणि मला रंगे हात पकडेल, काहीही करून मला हा हात काढलाच पाहिजे, असं आता ती विचार करते आणि फायनली हात काढण्यामध्ये ती यशस्वी ठरते. जोरा जोरात खेचून तो ती हात काढते, त्यातली ती चिपसुद्धा काढते. ती चिप काढून ती आता विचार करते, ही मुक्ता यायच्या आत ही चिप निघाली, चला पटकन वास ठेवू दे. मुक्ताचा प्लॅन वेगळाच असतो. मुक्ताला या सावनीला बरोबर अडकवायचं असतं आणि तोपर्यंत सावनीने हात काढण्यासाठी तेलाची बाटली, मुक्ताच्या इथली तेलाची बाटली घेतलेली असते, ती बाटली तिच्या हातातच असते. तोपर्यंत वास ठेवते, दार लावून टाकते आणि ती पटकन बाहेर निघते. आता मुक्ता विचार करते, हीच ती वेळ आहे, आत्ताच मला इथे एंट्री केली पाहिजे आणि ह्या सावनीची सगळी भांडेफोड केली पाहिजे. सावनी ती चिप घेते आणि निघते. तोपर्यंत मुक्ता येते आणि काय सावनी, का इथे का तुम्ही माझ्या रूममध्ये? यावरती सावनी म्हणते, अगं काही नाही, मी तुझ्या रूममध्ये आले होते कारण ना मला हवा होता, मला तेलाची बाटली हवी होती, माझ्या रूममधली तेलाची बाटली संपलेली आहे म्हणून मला तेलाची बाटली हवी होती आणि त्याच कारणासाठी मी इकडे आले होते. यावरती मुक्ता म्हणते, काय तुम्ही इकडे? यावरती सावनी म्हणते, हो. मुक्ता म्हणते, कसं आहे, न विचारल्याशिवाय दुसऱ्याच्या रूममध्ये जाऊ नये, विचारल्याशिवाय जाऊ नये, ही गोष्ट तुम्हाला माहिती असली पाहिजे. यावरती सावनी म्हणते, नाही नाही अगं तसं काही माझा इंटेन्शन नव्हता, तू खूप कामामध्ये बिझी असतेस ना, तू बिझी असतेस तर म्हटलं तुला त्रास कशाला, म्हणून मी या सगळ्यामध्ये एकटीच आले. एकटीच येऊन आता मी इथून ती बाटली घेण्याचा प्रयत्न केला. सॉरी हं, म्हणजे तुला आवडलं नसेल तर. मुक्ता म्हणते नाही नाही, पण इतकं गाफील राहून चालणार नाही ना. कसं आहे, इतका गाफीलपणा मला अजिबात पटत नाही. घरामध्ये आपलं लक्ष असलं पाहिजे, काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये लक्ष देऊन राहिलं पाहिजे, नाहीतर आपल्या नाकाखालून कोण कसं काय वागेल कळत नाही ना, असं म्हणत मुक्ता आता तिला टोमणा मारते. सावनी म्हणते हो हो बरोबर आहे, मी माझं काम झालं की तुला ही बॉटल आणून देईन, असं म्हणत ती बॉटल आता घेऊन निघते आणि विचार करते, वा मुक्ता वा, एका क्षणात तुला मूर्ख बनवणं मला शक्य झालं. आणि इथेच सावनी गाफील होते. आता मुक्ता आपलं काहीही करू शकणार नाही किंवा मुक्ताला आपल्यावरती संशय नाही ही गोष्ट तिला पक्की समजते. त्यानंतर ती निघून गेल्यावरती इकडे आता मुक्ता म्हणते, सावनी कसं आहे, काही गोष्टींकडे लक्ष ठेवायला लागतं. आपल्या आपल्या रूममधल्याच आपल्या काही गोष्टी जर निघून गेल्या तर प्रॉब्लेम होईल. चला मला किचनमध्ये तुमची मदत हवी आहे. यावरती सावनी म्हणते किचनमध्ये मदत? तर मुक्ता सांगायला लागते हो, आणि ही मदत फक्त तुम्हीच करू शकता. यावरती सावनी आता काही बोलूच शकत नाही, कारण मुक्ताने मदत मागितली नाही म्हटलं तर परत हिला काहीतरी संशय यायचा. त्यावरती मग मात्र आता इकडे सावनी किचनमध्ये येते. तेव्हा मुक्ता सांगते, अहो ते माहिती आहे का, भरली पापलेटं करतात ती, मधी कापून खोबरे भरून असं चरचरीत फ्राय करतात, तर तशी पॉपलेटं याआधी सुद्धा तुम्ही केली असतील ना, तर ही पॉपलेटं तुम्ही करा, मम्मींना ही पॉपलेटं खूप आवडतात. त्यावरती मग मात्र आता इकडे सावनी म्हणते, अच्छा म्हणजे मम्मींसाठी पॉपलेटं करायची आहेत का? मुक्ता सांगते हो, याआधी सुद्धा तुम्ही मम्मींच्या हातची पॉपलेटं खाल्ली असतील ना, मम्मींच्या हातची पापलेटं खाऊन तुम्ही या सगळ्यामध्ये त्याची टेस्ट पण केली असेल, तुम्ही ते सगळं केलंसुद्धा, म्हणजे तुम्हाला टेस्टसुद्धा माहिती आहे, त्यामुळे त्याच्यात काय टाकायचं, मधी कापून खोबरं कसं भरायचं, ही सगळी गोष्ट तुम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळे आता मात्र इकडे एक काम करा, तुम्ही ही पॉपलेट करा, म्हणजे मी नॉनव्हेजला हात लावत नाही ना, याच्या आधीसुद्धा मी प्रयत्न केला होता हे सगळं करण्याचा, पण हे सगळं मला काही जमलं नाही, त्यामुळे मला असं वाटते की तुम्ही ही गोष्ट जर का केलीत तर कदाचित ती छान होईल, कराल का? मला थोडी वेगळी कामं आहेत. सावनी म्हणते ठीक आहे. आता सावनीला पण बरीचशी वेगळी कामं असतात, तिलासुद्धा बरीचशी कारस्थानं करायची असतात, पण सावनी आता बोलायला लागते, ठीक आहे, तू जर का म्हणतेस ना तर मी करते, असं म्हणत सावनी आता जीवाच्या उराच्या पोटी ते काम करण्यासाठी तयार होते आणि विचार करते, आत्ता ह्या मुक्ताला मी नाही सांगून मोकळं केलं असतं, पण मात्र ह्या मुक्ताला आत्ता नाही सांगणं हे चुकीचं ठरेल. मुक्ताला जर नाही म्हटले तर तिला संशय येईल आणि मला आत्ता सध्या तरी तिच्यावर तिला संशय माझ्यावरती येऊ द्यायचा नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा. असं म्हणत ती आता पॉपलेट करायला लागते आणि कुठे या 12 भानगडीमध्ये मी अडकले असा ती विचार करत असते. आता ती पॉपलेट करत बिझी होते. इथे मुक्ता पुढचा प्लॅन करते. त्यावरती मुक्ता सांगते, बघा पाट्यावरती वाटण वाटू नका, हिरवं वाटण मस्तपैकी असं खलबत्त्यात किंवा पाट्यावर वरवंट्यावरती वाटा, मिक्सरला लावू नका, तसं मम्मींना आवडतं ना. यावरती आता चिडत सावनी पाट्यावरती वाटण वाटते, चिडत हे करत असते आणि ती आता मुक्ता विचार करते, तुला आता गाफील ठेवून मी काय काय करते ते बघ. आता तोपर्यंत सागर घरी आलेला असतो. घरी आलेला सागर इतका चिडलेला असतो कारण मुक्ताने या सगळ्यामध्ये त्याला आता पिक्चरला जाण्यासाठी नकार दिलेला असतो, म्हणून सागरची चिडचिड चिडचिड चालूच असते. मग मुक्ता येते आणि काय झालं यावरती सागर चिडतो, काही नाही असं म्हटल्यावरती मग मुक्ता म्हणते, अरे बापरे, म्हणजे आता मला वाटते तुम्हाला पिण्यासाठी पाणी द्यायच्या ऐवजी तुमच्या डोक्यावरती थंड पाण्याचा बर्फ टाकला पाहिजे, थंड पाणी ओतायला पाहिजे, थंड पाणी ओतून या सगळ्यामध्ये तुम्हाला थंड केलं पाहिजे. सागर म्हणतो, काय आहे तुमचं चाललंय, म्हणजे मीच मूर्ख आहे, मीच मूर्खासारखा मुक्ता कोळीची अपॉइंटमेंट न घेता याच्यामध्ये तुम्हाला गृहीतच धरलं. मला माहिती असायला पाहिजे होतं की मुक्ता कोळी यांना किती कामं असतात. मुक्ता कोळी कोणतंही माझ्यासोबत आता येऊ शकत नाहीत. या घरामध्ये लग्नाची कामं आहेत, त्यांचं स्वतःचं क्लिनिक आहे आणि झालंच तर बाहेरच्या घरात जाऊन साफसफाई करायची आहे, कोमलसाठी खरेदी करायची आहे, घरच्यांसाठी काही जेवण बनवायचं असेल, घरच्यांची काही कामं असतील, ही सगळी कामं मुक्ता कोळी करत असताना आता या सगळ्यामध्ये आता मला माझ्यासाठी कोण वेळ काढणार, माझ्यासाठी मुक्ता कोळी यांना वेळच नाही आहे, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. असं म्हणत आता मात्र इकडे सागर चिडलेला असतो. मुक्ता म्हणते, सागर ऐका ना, असं काही नाही आहे, तुम्ही वेड्यासारखं काहीतरी बोलू नका. सागर म्हणतो, असं कसं वेड्यासारखं बोलू नको, वेड्यासारखं मी काहीही बोलत नाही आहे, तुम्हाला माझ्यासाठी वेळच नाही आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्यासाठी नाहीच आहात. मुक्ता सांगते, सागर असं नाही आहे. सागर म्हणतो, मग काय, कोमलसाठी आत्ता शॉपिंग करायला सांगा. कोमलसाठी शॉपिंग करण्यासाठी जायचं म्हटलं तर मुक्ता कोळी पटकन निघून जातील आणि पटकन सगळी शॉपिंग करतील, पण मी काही म्हटलं की जरा पिक्चरला चला तर मला काय केलं, मला त्या दोघांच्या सोबत दोघांना तिकीटं द्या आणि पिक्चरला पाठवा असं सांगितलं. काहीच नाही वाटलं का तुम्हाला मुक्ता, म्हणजे नवऱ्याच्या फिलिंगची काहीही कदर नाही आहे का तुम्हाला, असं म्हणत चिडलेला सागर आता मुक्तावरती खूप राग असतो आणि यापुढे मुक्ता कोळी यांना विचारल्याशिवाय एकही प्लॅनिंग मी करणार नाही, काहीही झालं तरी मुक्ता कोळी जे म्हणतील तेच होणार. मी कोण आहे, सागर कोळी कोण आहे, सागर कोळीला काय ठरवायचा अधिकार आहे, सागर कोळीला काहीही ठरवण्याचा अधिकार नाही आहे असं म्हणत चिडलेला सागर मुक्ताला आता मात्र या सगळ्यामध्ये समजवत असतो. मुक्ता म्हणते, हे बघा मी माफी मागते असं म्हणत मुक्ताने आता कानाला हात लावलेले असतात आणि ती आता सागरची माफी मागत असते.
सागर तिकडे येतो आणि मुक्ताने कानाला हात लावल्यावरती मग तो एकदम पिघळतो. आत्तापर्यंत राग राग करणारा सागर चिडल्यावरती आता इकडे लगेचच मुक्ताच्या जवळ येतो. मुक्ताच्या जवळ येतो आणि आता तो मुक्ताच्या इकडे जवळ येऊन तिच्या आता हात हातात घेतो, हात हातात घेतो आणि तिला सांगायला लागतो, हे बघा, असं म्हणत तो एकदम रोमॅन्टिक होतो. मुक्ताच्या जवळ येतो, तिचा हात हातात घेऊन तिच्या हाताला किस करायला लागतो. त्यावरती आता ज्या वेळेला तो किस करायला लागतो त्यावेळेला त्याचं लक्ष मुक्ताकडे जातं. मुक्ताकडे लक्ष गेल्यावरती मग मात्र सागर मुक्तासोबत रोमॅन्टिक होणार, पण त्याच वेळेला सागरच्या लक्षामध्ये एक गोष्ट येते की मुक्ता ही नॉर्मल नाही आहे. नॉर्मल नाही म्हणजे तिचे आता लक्ष नाही आहे. आपण जे काही वागतोय त्याच्यामध्ये तिचं अजिबात लक्ष नाही आणि ती या सगळ्यामध्ये आता काहीतरी गोष्टी आहेत ज्या आपल्यापासून लपवण्याचा प्रयत्न करते. पण काय आहे ती गोष्ट हे मात्र त्याला काही कळत नसतं. मग आता तो मुक्ताकडे येतो आणि तिला विचारतो, मुक्ता काय झालं? मुक्ता म्हणते, तुम्हाला काय झालं? यावरती सागर म्हणतो, मला दिसतायत गोष्टी की तुम्ही काहीतरी लपवताय माझ्यापासून, तुम्हाला कोणती तरी गोष्ट बॉदर करते आहे, अजून काही आहे का तुमच्या मनात, तुम्ही मला नक्कीच सांगू शकता. यावरती मुक्ता विचार करते, सागर सध्या नाही, माझ्याकडे पूर्णपणे ज्या वेळेला हातामध्ये संधी असेल त्याच वेळेला मी तुम्हाला सत्य सांगेन. सागर म्हणतो, बघितलं, आत्ता पण डोक्यामध्ये काहीतरी कोमलचाच विचार चालू असेल. इकडे तोपर्यंत मग मुक्ता सागरला सगळी सत्य परिस्थिती सांगते. मुक्ता सांगायला लागते, हे बघा, म्हणजे आपल्याच घरातली व्यक्ती आहे जी व्यक्ती या सगळ्यामध्ये अभिषेकला मदत करते आहे. यावरती आता सागर म्हणतो, अजूनही तुमच्या डोक्यामध्ये तेच आहे का? तुम्ही अजूनही तोच विचार करताय का? मुक्ता सांगते, हो, आणि या वेळेला मी असंच बोलत नाही आहे, माझ्याकडे ठोस पुरावा आहे. सागर म्हणतो, काय पुरावा आहे? मुक्ता सांगते, मी तुम्हाला सांगेन वेळ आली का. तोपर्यंत इकडे आता इंद्रा सांगत असते, मुक्ता लवकरात लवकर सगळी तयारी करायची आहे. आणि तोपर्यंत सावनी विचार करत असते, आता ज्या वेळेला कोमलचं लग्न मोडेल ना त्याच वेळेला तुम्हाला सगळ्यांना समजेल की एखाद्याचं लग्न होत असताना लग्न मोडणं ही काय हे असते ते. आणि हे ज्या वेळेला तुम्हाला समजेल ना त्याच वेळेला तुम्ही सगळ्यांची अक्कल ठिकाणावरती येईल. तोपर्यंत मुक्ता विचार करत असते, सावनी तू गाफील राहा, तू गाफील राहिलीस ना की मी तुला या सगळ्यामध्ये कशी शह आणि मात देते ते बघ. आता मुक्ता काय नक्की प्लॅनिंग करणार पाहणं फारच रंजक ठरणार.